श्रीरामपूर शहरात चालू असलेले अतिक्रमण 50 फूट न करता 30 फुटापर्यंतच अतिक्रमण काढावे व दुकानदारांना पर्यायी जागा देऊन त्यांना आर्थिक मदत देण्यात यावी, असे निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने नगर परिषद श्रीरामपूर प्रशासक, प्रांताधिकारी व मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी मनसे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब शिंदे म्हणाले की श्रीरामपूर शहरात दिनांक 28 जानेवारी 2025 रोजीपासून सुरू असलेल्या अतिक्रमण काढण्याची मोहीम त्वरित स्थगित करण्यात यावे. कारण असे की यापैकी अनेक व्यावसायिक 50 ते 60 वर्षापासून तर काही 30 ते 40 वर्षापासून व्यवसाय करून तुटपुंज्या पैशात व उदरनिर्वाह चालत आहे. अशा पद्धतीने अचानक त्यांची रोजीरोटी बंद झाले तर त्यांच्यावर उपासमारीची वेळ येईल व अनेकांचे याच व्यवसायावर मुलांचे शिक्षण तसेच काहींचे लग्न कार्य, घर कर्ज व व्यावसायिक कर्ज यांचे हप्ते त्यांच्याकडून फेडणे अशक्य होणार. यामुळे त्यांच्यावर कर्जाचे डोंगर कोसळणार असल्याचे, यानंतर त्यांच्यावर पोलीस कारवाई होऊन कोर्ट कचेरी संकट येणार आहे. अशा संकटाला काहीही सामोरे जाण्याची मानसिकता नाही. त्यामुळे सदर दुकानदार मानसिक तणाव घेऊन विविध व्यसनाधीन होऊन त्यांचे प्रपंच उघड्यावर पडल्याशिवाय राहणार नाही व यापैकी काही जण आत्महत्या करण्यासारखे पर्याय निवडू शकतात, असे अनेक व्यावसायिक आम्हाला भेटून सांगत आहे. अतिक्रमणामुळे अनेक कुटुंबावर आर्थिक संकट ओढवलेले आहे. या गंभीर परिस्थितीची आपण त्वरित दखल घेऊन नुकसानग्रस्त सर्व दुकानदारांना पर्यायी जागा देण्यात यावी, तसेच शासनाकडून आर्थिक मदत मिळवून द्यावी. महाराष्ट्र शासन व वरिष्ठ प्रशासनाकडे या सर्व व्यावसायिकांचे व्यथा मांडून यांना न्याय मिळवून द्यावा ही आपल्याला नम्र विनंती आहे. तसेच स्थगित करणे शक्य नसेल तर संबंधित सर्व दुकानदारांना व्यवसायासाठी पर्यायी जागा उपलब्ध करून देण्यात यावी. याचे कारण असे की संबंधित सर्व दुकानदार ज्यावेळेस नगर परिषद जागेवर बांधकाम करण्यास सुरुवात केली, त्यावेळेस आपल्या नगर परिषद अतिक्रमण विभागातील अधिकारी व कर्मचारी यांनी त्यांच्याशी आर्थिक तडजोड करून त्यांना बांधकाम करण्यास सहकार्य केले व अतिक्रमण नाही असे नगर परिषद वरिष्ठ अधिकाऱ्यांना भासवून नेहमीच दिशाभूल करून स्वतःचे खिसे भरण्याचे काम केलेले आहे. तसेच हेच अतिक्रमण विभागातील अधिकारी व कर्मचारी रस्त्यात हातगाडी तसेच पथविक्रेते यांच्याकडून सुद्धा चिरीमिरी घेऊन त्यांना त्याच जागेवर म्हणजेच मेन रोडच्या राम मंदिर चौक व वाचनालयासमोर व इतर महत्त्वाच्या गजबजीत ठिकाणी व महत्त्वाच्या दळणवळणाच्या ठिकाणी प्रस्थापित केलेले आहे. अशा तक्रारदारांनी केलेल्या तक्रारीची सखोल चौकशी करण्यात यावी व दोषी अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी, असे निवेदन देण्यात आलेले आहे.
ते बरं का
आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी हर्षद मखरे.
शिवाजी महाराज चौकात जा, तुम्ही गांधी पुतळ्याच्या तिथं जा, तुम्ही त्या स्टेट बँकेच्या चौकात जा, तुम्ही जिजामाता चौकात जा, कोणत्याही चौकात जा तर अक्षरशः तिथं हातगाड्यावाल्या आणि त्या फुटपाथवर बसणाऱ्या लोकांमुळं गाडी जात नाही. आणि कोणत्याही दुकानासमोर गेलो की 5-50 गाड्या लागलेल्या राहतात तिथं, म्हणजे नेहमी तिथं वादविवाद होत असतात. तर या गोष्टींकडे तुम्ही लक्ष घातलं पाहिजे. म्हणजे अतिक्रमण काढायचं, गोरगरिबाचे काढ राहिले ना, श्रीमंताचे बी काढा ना. त्यांचे अंडरग्राऊंडला जे पार्किंग होतं ते कुठे? गाड्या रस्त्यावर येऊ राहिली. हे याच्यावर सुद्धा लक्ष घातलं पाहिजे ना.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.